Ratnagiri Today, रत्नागिरीकरांचा बुलंद आवाज.
रत्नागिरी जिल्हा बँक ही कष्टकऱ्यांची, तरुणांची, मच्छीमारांची, सर्वसामान्यांची अशी बँक आहे. पण ही रत्नागिरी जिल्हा बँक ही पंढरपूरची, कोल्हापूरवाल्यांची अशी झालेली आहे. 2000 कोटीचं कर्ज हे सांगतात, 2000 कोटी कर्ज आम्ही देतो, त्यातलं 1917 कोटी 88 लाख 99 हजार अधिक व्याज, म्हणजे 1000 कोटी ह्या लोकांनी हितल्या ठेवी, हितला पैसा, हिथं सहकार न उभं करता या अध्यक्ष उपाध्यक्षांनी कुठं नेले? घाटावर नेले हो. तरुणांचा घास काढला. आज बेरोजगारी मी का झुडतोय की इथली बेरोजगारी दूर व्हावी, इथल्या तरुणांना काम मिळावं. जसं आता शिक्षक भरतीमध्ये मगाशी सांगितलं की आताची जी काय कंत्राटी भरती का म्हणा, की इथं तरुणांना इथल्या सर्व नेत्यांनी सुद्धा आवाज उठवल्यानंतर आम्हीही जोरदार त्याच्यामध्ये आवाज उठवला, नाही तर शिवनच्या केबिनला टाळं ठोकतो सांगितलं होतं. तसा जो भेटला तशी आमची एक माफक अपेक्षा आहे की इथं जी बोगस प्रक्रिया राबवले, भरतीची बोगस प्रक्रिया राबवले ती रद्द करा. नव्यानं फ्रेश ऑनलाईन प्रक्रिया, म्हणजे ऑनलाईनच पैसे भरून घ्या, की इथले जे तरुण अडकलेत बाहेर ते ऑनलाईनच्या प्रक्रियेमध्ये त्यांचे आई वडील भरायला गेले, नाही भरून घेतले, तरुण तोच पाहिजे. ही कुठची जुलूमशाही आहे, ही कुठची हुकुमशाही आहे? आणि म्हणून त्याच्या विरोधात आवाज उठवलेला आहे. मी 12-12 आता ह्या महिन्याची 24 तारखेला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण करणार होतो, पण मनाई आदेश आहे, आपण कायद्याचं पालन करणारा आपण कार्यकर्ता आहोत, आपण पुढे घेऊ आणि या संदर्भात आता गप्प राहणार नाही. जो मागेल त्याला मागेल त्याला यांच्या याद्या देणार. 165 कोटी सरकारचं आलं हो अनुदान, ह्यांनी गोरगरिबाला दिलं कुठं? ह्यांनीच लाटलं, ती याद्या डिक्लेअर करतोय, मागेल त्याला देणार. ह्यांनी लाटले पैसे, यांच्या संस्था बिंस्था या लोकांच्या आहेत ना, यांना लाटले, यांची माफी दाखवली. अहो कॅश क्रेडिट 5.5 कोटी कॅश क्रेडिट गायब. एखादा शेतीचा प्रोजेक्ट आहे, तुम्ही अडचणी देऊन चालू शकतं, एखादा काय गाई म्हशीचं केलं ते करून चालू शकतं, तुम्ही कॅश क्रेडिट गायब, गेले कुठं? त्यांच्या फौजदारी करा झाली. आणि म्हणून या लोकांना फौजदारी यांच्यावरती झाली पाहिजे, अध्यक्ष उपाध्यक्षांवर. हे नुसत्या खुर्च्या खाली करून पळून जातील. हे जसे जसे आता तरुणांच्याकडे हे सगळे फिरेल ना, मी यांना संधी देतोय, अजून अजून वेळ गेली नाही. तोंड दाखवणं मुश्किल होईल, तोंड दाखवणं, दखल ना दखल ही घेते, ही लोकशाहीचा स्तंभ आहे. मी हळूहळू जातोय.
आज इथल्या लोकांना हितं यांच्या संस्थेनं मी मध्येच टाकलं होतं, यांच्या संस्थेनं किती यांचे सातबारे बघितले तर 5-5 कोटीचे यांच्या सातबाऱ्यावरती बोजे आहेत, 5-5 कोटीचे. हा तानाजी चोरगेंचा सातबारा आहे. दुसरे पण अजून आहेत संचालक, पाहिजे तर देतो त्यांचे 2 कोटी 80 लाख रुपये एका सातबारावर एका संचालकाचे आहे. मी उगाच नाही बोलत आहे, एवढ्या भल्या मोठ्या संस्थेच्या विरोधात लढताना अभ्यास करून बोललं पाहिजे, मला याची कल्पना आहे. पण इथल्या तरुणांना पायावरती उभं करायचं असेल तर ह्या संस्थेच्या विरोधात, ह्या प्रशासनाच्या विरोधात आवाज हा उठवावाच लागेल. हां, थोटान मोठान ते काय पुरस्कार भेटले, हे अमुक भेटलं तमुक भेटलं, आता गाड्यांचं काढली नाही. और लाज वाटते या अध्यक्षाची परवा मुलाखत बघितली, लाज वाटते लाज. काय म्हणतोय, आम्ही बचत गटांना नाबार्डचं वगैरे असून आम्ही म्हणत नाही, बचत गटांना लोन देत नाही. का नाही ते ते व्याजानं लावतात म्हणे. आणि तुम्ही काय लावून शेण खाल्लं होय? तुम्ही जाऊन तिकडे घाटावरती तिकडं दिलंय, तिथला ऊस आहे म्हणतात किंवा तिथं काय आहे ते आम्ही बघितलं. हो, इथल्या संचालकांनी कडकडून विरोध केला. माझ्याकडे त्यांची बाईट आहे, त्यांची स्वतःची बाईट आहे, कडकडून विरोध केला. पण जुमानल कसं, राजकीय ताकद नव पाटी, हवा काढणार राजकीय, कोणाची गई करणार नाही, कोणाची रस्त्यावर लढणारा कार्यकर्ता आहे. आणि म्हणे मला दम दिला, ते आता वकील फकील करायची गरज नाही. ते पण कुठं, त्या पंचायत समितीच्या समोर, त्या मारी तिथल्यानी झोडपून काढलं असतं कोण दम देणार असता तर. आणि दम देऊन हा संदीप सावंत कार्यकर्ता शांत बसण्यातला होय. आणि तो काय दम देणार आणि सांगितलं परत, माझ्या सुनाला तेवढी लावून घ्या, तो येतो काय माझ्यासमोर? त्याच्यामुळे ह्यांच्या पुढची यादी कोण कोण आहे, कोणाकोणाला दिले शब्द, ते अगोदर डिक्लेअर करणार आहे मी. मला माहिती आहेत किती आहे, त्यांची कुंडलीच जाणून आहे मी. त्याच्यामुळे माझं स्पष्ट ह्या याद्या आहेत, आव्हान आहे आव्हान. ह्या ज्या याद्या घेऊन बसलोय ना, ह्या हे बघा, हे तुमची कुंडली घेऊन बसलोय, कुंडली. हे कोणाकोणाच्या संस्था जे काय सांगतोय मी बोलतोय, हे घ्या. हे कारखाने भरखानेच्या याद्या आहेत, या काही कोटीच्या याद्या आहेत, एका साध्या सुद्धा नव्हेत. तुम्ही किती 33 ला दाखवले, 35 ला दाखवले, सगळं देतो आता चेकिंगला, कुठं कुठं काय काय कसा झोल केलाय. आणि अ मध्ये आले आणि ब मध्ये आलेली आग लावायची. माझ्या महिलांचा जर का जिल्ह्यातल्या महिलांचा अपमान करत असाल, जोड्यान हाणतील. ही मी क्लिप फिरवली तर जोड्यान हाणतील, जोड्यान. त्या महिलांचा अपमान नाही का जिल्ह्यातल्या, बाजान लावतात म्हणून बंद केलं, याला अधिकार दिला कुणी?
माझ्या महिलांचा आज रोजगार ह्यांनी ही जिल्हा बँक कशासाठी पाहिजे? त्या उसाला आणि तिकडं लुटायला होय. आणि ते सुद्धा जबाबदारीने सांगतोय, डुबले आणि ते भरून कुठनं काढायचे आहेत? इथल्या पतसंस्था वगैरे ज्या आहेत यांच्या ऑडिटमध्ये आहे बरं, मी नाही बोलत आहे, या ऑडिटला आहे. 1% एक्स्ट्रा इथल्या शेतकऱ्यांकडनं, तरुणांकडनं छोटी छोटी 25,000 50,000 लोन घेतात, त्याच्यावर 1% वाढवला आहे आणि तो भरणं काढलं चालू आहे. आणि म्हणून यांनी तोंडावर पट्टी मारले. मी चांगले काही संचालक आहेत म्हणून वाईट शब्द वापरत नाही. माझ्या महिला भगिनी म्हणजे आमच्या माने मॅडम असतील, इथल्या दाभोळकर मॅडम असतील म्हणून शब्द काढत नाही, वाईट शब्द, नाही तर अतिशय वाईट शब्दात बोलू शकतो मी. आणि ते कोणासाठी? माझी काय दुश्मनी नाही. इथल्या तरुणांना तरुणीने हातामध्ये काम असावं म्हणून, काम मिळावं म्हणून.
या
त्याच्यामुळे इथल्या तरुणांना नोकरीच्या संदर्भात मी केलेली मागणी आहे, याचं गांभीर्य विचार घ्या, नाहीतर मागेल त्याला. अगोदरच सांगितलं होतं, धीराधीरान घेतोय कशासाठी? इथल्या तरुणांना न्याय मिळण्यासाठी. ब्लॅक करत नाही मी, कोणाशी बसत नाही. डिक्लेअर करा की इथल्या तरुणांना जे काय आहे, जी ऑनलाईन प्रक्रिया राबवणार, जी राबवली नाही, जी तुम्ही न्यायालयात नाही गेलात तरी मी न्यायालयात जाणारच. आधी उपोषण करणार, जनतेला जागरूक करणार. हे का करतोय? जनता जागृत झाली पाहिजे, ह्यांना हकलपट्टी यांची केली पाहिजे जनतेन. लोकशाहीच्या स्तंभामध्ये मी बोलल्यानंतर तुम्हाला बोलण्याचा अधिकार आहे ना, प्रत्येकाला बोलण्याचा अधिकार आहे. त्यांनी बैठक घ्यायला पाहिजे, बोलायला पाहिजे.
ठेवीदारांना तुम्ही काय आवाहन कराल?
ठेवीदारांनी हे पैसे तुमचे डुबलेत, हे जे काय मी सांगतो 1000 कोटी, त्यांनी 5000 कोटीचा टप्पा, यांच्यावरती अजिबात विश्वास ठेवू नका. चांगले चांगले बिचारे माझे संचालक आहेत, ते अडचणीत येतील, अडचणीत येतील. त्याच्यामुळे त्यांनी ठेवावं काय करावं हा ठेवीदारांचा प्रश्न आहे. मी त्यांना आवाहन करणार नाही की तुम्ही बाजूला घ्या म्हणून, कारण ती आमची रक्तामासाची शेतकऱ्यांची बँक आहे, ह्यांची नव्हे. ह्याच्यासाठी मगाशी यांनी सांगितल्याप्रमाणे इथं आमदार साहेबांनी लीड घेतलं पाहिजे, शेखर सरांनी, आणि त्यांचा पायउतार केला पाहिजे सगळ्यांसमक्ष. आणि चांगले चांगले संचालक आहेत त्यांच्यापैकी कोणीतरी एकत्र बसून, जसा निकम साहेबांना यांना दगाफटका केला, नाही तर तशा पद्धतीनं जसं निकम साहेबांना फसवलं, म्हणा राजकारण नाही. हे कोण होते? हे होते कोण? हे निकम साहेबांनी यांना आणलं नसतं, यांनी निकम साहेबांना फसवलं, दगाफटका दिला निकम साहेबांना. आणि आता म्हणतात आम्ही सर्व पक्षाचे. का? यांचा भ्रष्टाचार बाहेर काढला म्हणून.
पुढची भूमिका काय असणार आहे? स्थानिक प्रशासनाकडून जर तुम्हाला न्याय मिळाला नाही किंवा याची दखल घेण्यात नाही आली तर वरती कारवाई करणार पुढे?
100% स्थानिक प्रशासनाला जेरीस आणीन. भल्या भल्याला वटणीवर आणलं. हे माझं पहिलं आंदोलन नाही आहे, मी ही जनजागृती करतोय. भली भली आंदोलनं केलेत, काही गुन्हे माझ्यावर दाखल आहेत. हे तर चिरीमरी आहे आणि माझ्याकडे सक्षम पुरावे आहेत. हे उगाच नाही घेऊन बसलोय. कोणी असेल पत्रकार जिल्ह्यातला कोणी असेल, माझा नंबर घ्या 9860245024. कधीही फोन करा, मी व्हॉट्सअपवरती पण द्यायला तयार आहे. किंवा कुठं मुलाखत घ्यायची असेल, कोण करायचं असेल, संचालकांना सुद्धा हे कागद बिचारांना माहिती नसतील, त्यांना सुद्धा पाहिजे असेल तर माझी विनंती आहे, मला फोन करा. तुम्हाला घरात आणून देईन पाहिजे तर, नाही तर एक मीटिंग ठरवा, त्या मीटिंगमध्ये घेऊन येतो. पण हा माझा जनतेचा कष्टाचा पैसा आहे. हे ज्यांनी ज्यांनी डुबवलेत पैसे त्यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे आणि करून घेणार, करून घेणार. यांना झोपून देणार नाही, यांच्या मालमत्तेची चौकशी लावणार. कुठे गेला पैसा, कुठनं आल्या एवढा जमिनी, सोडत नाही मी आता. करेक्ट कार्यक्रम.
थेट केंद्रीय यंत्रणांकडे तुम्ही जाणार असल्याचं सांगितलंय, नेमकं काय तुमच्या?
मी आधी पहिल्यांदा त्यांना अजून संधी देतोय, मी त्याचं चटपडून येतोय. आम्ही आमच्या एका संस्थेच्या माध्यमातून पण चाललोय. मी सगळ्या ठिकाणी माझी चर्चा चालू. मी असं झटकन ह्याच्यान कार्यकर्ता नाही. मध्ये एक पत्रकार आता आले होते, त्यांनी म्हटले की तुम्ही हे झटकन का देत नाही सगळ्या पत्रकारांना. त्याची कारणं आहेत की ह्याच्यात एक दुसरा बिचारा गरीब असेल, त्याला कुठं 50,000 1 लाखाचं, त्याची पण बदनामी त्याच्या माध्यमातून होईल. आणि म्हणून मी आता तुम्हाला देतो. मला संस्था महत्त्वाची, कारण लाटलंय कोणी संस्थेने जास्त, त्याचीच बबल करतील, सांगतील बघा त्या संदीप सावंतनी उजेडात आणलं म्हणून बोंबलत फिरतील माझ्या नावानं. ते खिलाडी आहेत, मी त्यांचा बाप खिलाडी आहे. ज्यांना कोणाला पाहिजे असेल त्यांनी त्यांना मी झेरॉक्स देणार, त्यांनी त्यांच्या ताकदीवरती हे करायचं. पण माझा गोरगरिबाचा पैसा हा मी हरामात गचात लावून देणार नाही. हे 1% वाढवला आहे तो सुद्धा रद्द करायला लावणार. तिकडं रिकव्हरी तिकडंच करायची नाही, यांची मालमत्ता विकायची. हे बाबाजी जाधव असतील, तानाजी चोरगे असतील, तो तिकडचा त्या तुरळचा कोण संचालक, तो काय आहे त्यांचं नाव आता मागाशी विसरलो, तो असेल, यांच्या मालमत्ता विका, यांना जेलमध्ये डांबा, म्हणजे हे उजेडात येईल सगळं. आणि हे आपण दाबणार, हे दाखवणार, यांना दाबून रेटून, यांना वाटत असेल ताकदीवर नेन, दादागिरीवर नेन, भीक घालत नाही म्हणा, भीक. सांत्वन पाहुणे पाय करा, आपलं सांत्वन होणार नाही. जनतेचा पैसा घेतलेली जबाबदारी पार पाडणं माझं काम आहे आणि ती पार पाडणार, इथल्या स्थानिक लोकांना रोजगार उपलब्ध करून देणार.